माझ्या लग्नाची गोष्ट. हं? <laughs> कान टवकारलेत ना ऐकायला? सॉरी, माझ्या नाही, तुमच्या लग्नाची गोष्ट आणि हे तुम्हीच सांगणार आहात. जर तुमच्या लग्नात काही वेगळं घडलं असेल तर? <laughs> म्हणजे अहो, ध्यानी मनी नसताना लग्न झालं. अहो, घरच्यांचा प्रचंड विरोध, पण तरीही गुपचूप जाऊन लग्न केलं. अहो, ऐन वेळेस मुलगा किंवा मुलगी आलेच नाहीत, मग तिसऱ्यालाच उभं केलं ना. अहो, लग्नात मुलगा किंवा मुलगी खूप उशिरा आले, पण तरीही लग्न मात्र वेळेत लागलं. अहो, ऐन वेळेस वऱ्हाडाची गाडीच बंद पडली, पण तरीही लग्न मात्र लागलं. असं काहीही गमतीशीर, मजेदार, सुखद, दुःखद आठवणी तुमच्या लग्नात जर घडल्या असतील ना, तर तुम्ही सांगायची आहे माझ्या लग्नाची गोष्ट. आमची टीम तुमच्या घरी येऊन व्हिडिओ शूट करणार आणि आमच्या चॅनलवर ते प्रसारित करणार. तर मग सांगणार ना माझ्या सॉरी, तुमच्या लग्नाची गोष्ट. तर मंडळी, स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही तुमचं नाव आणि नंबर कळवा. मग आमची टीम तुम्हाला संपर्क करेल आणि शूटिंगची तारीख आणि वेळ कळवेल. तर मग सांगाल ना तुमच्या लग्नाची गोष्ट?